जुगुळ-खिद्रापूर पुलाचे काम रखडल्यास ५ जानेवारीला जलआंदोलन, छत्रपती ग्रुपचा इशारा. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांना जोडणाऱ्या व पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या जुगुळ-खिद्रापूर पुलाचे काम केवळ एका शेतकऱ्याच्या भूसंपादनामुळे रखडले आहे. प्रशासनाने यावर तातडीने मार्ग काढून काम सुरू करावे, अन्यथा ५ जानेवारी 2026 रोजी पंचक्रोशीतील नागरिक आणि छत्रपती ग्रुपच्या वतीने पुलाखालील पाण्यात बसून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात आज 29 डिसेंबर रोजी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन देण्यात आले. नेमकी पार्श्वभूमी काय? 2017 खासदार प्रकाशअण्णा हुक्केरी यांच्या प्रयत्नाने कर्नाटक सरकारने पुलाचा निर्णय घेतला व त्यांच्या हद्दीतील काम पूर्ण केले. महाराष्ट्र हद्दीतील अडथळा. खिद्रापूर हद्दीतील भूसंपादन रखडल्याने गेली 5 ते 6 वर्ष काम बंद होते. लोकसभा मतदानावर बहिष्कार. 2025मध्ये छत्रपती ग्रुपने पाठपुरावा केला. प्रशासनाने प्रतिसाद न दिल्याने ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला होता. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर 70% शेतकऱ्यांचे भूसंपादन पूर्ण होऊन कामाला सुरुवात झाली. सध्याची स्थिती. गेल्या 6 महिन्यात एका बाजूची संरक्षक भिंत पूर्ण झाली आहे. मात्र दुसऱ्या बाजूची भिंत ज्या जागेत येणार आहे त्या 15.50 गुंठे जमिनीचे मालक शशिकांत लाटकर यांच्या काही अडचणींमुळे त्यांनी जमीन देण्यास नकार दिला आहे. काम बंद झाल्याने संताप. जागा उपलब्ध नसल्यामुळे संबंधित BSR कंपनीने गेल्या 2 महिन्यांपासून कामाचा सर्व लवाजमा तिथून हलवला असून काम पूर्णपणे ठप्प आहे. श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिरामुळे हे ठिकाण पर्यटनासाठी महत्त्वाचे आहे. तसेच महापुराच्या काळात हा पूल जीवनवाहिनी ठरणार आहे. अशा स्थितीत केवळ एका शेतकऱ्याच्या आडमोठ्या भूमिकेमुळे किंवा प्रशासकीय समन्वयाअभावी काम थांबल्याने संताप व्यक्त होत आहे. आंदोलनाचा पवित्रा. छत्रपती ग्रुपने वेळोवेळी प्रांत कार्यालय, तहसीलदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग PWD यांच्यात समन्वय साधण्याचा प्रयत्न केला. मात्र अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आता 5 जानेवारी रोजी पाण्यात बसून आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील, उद्योग समूह चेअरमन दयानंद खानोरे, प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, तालुका अध्यक्ष संदीप पवार, सुजित जांभेकर, चेतन चव्हाण, पंकज किल्लेदार, अमोल पाटील, सिद्धार्थ कांबळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.